नमस्कार. निरूपाने देविकाच्या मागे तगादा लावलेला असतो, तुझं कोणीतरी नातेवाईक घरात आलंच पाहिजे आज, हे तुला मी कित्येक दिवसापासून सांगते आणि तूही मला म्हणाली होतीस की हो आई, कोणी ना कोणी नक्की येणार. बघ, रात्रीचे आठ वाजलेत, अजून कोणी आलेलं नाहीये. जर पुढच्या काही वेळेत कोण नाही आलं तर तुला या घराबाहेर जावं लागेल. आता देविका खूपच टेन्शनमध्ये सुद्धा असते, कारण ज्या व्यक्तीबरोबर देविकाने एक डील केलेली असते की माझे अंकल बनून घरात या, तो व्यक्ती आठ वाजता यायला पाहिजे होता पण तो आलाच नाहीये. देविका मनातल्या मनात बोलत असते, तो माणूस वेळेवर येईल की नाही. आणि अशातच आता शेवटी निरूपा देविकाला म्हणत असते, देविका काय चाललंय, तुझा एकही नातेवाईक आलेला नाहीये. त्यावर लगेचच आता देविकाचा तो आलेला अंकल पाहून सगळेच अवाक होतात, कारण तो अंकल कमी आणि जोकर जास्त दिसत असतो. अशातच आता शेवटी सत्याने त्याला निरखून पाहिलेलं असतं. सत्या निरूपाला म्हणत असतो, काय ग हे निरूपा, हा तुला देविकाचा अंकल वाटतोय का? त्यावर मीरा म्हणत असते, अहो डायरेक्टली असं बोलू नका, उगाचच देविकाला वाईट वाटायचं. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू तू जरा नीट बघ, हा माणूस अंकल कमी आणि कोंबडी चोर जास्त वाटतोय की नाही. त्यावर लगेचच आता मीरा हसू लागते. तेवढ्यात आपण पाहतोय मीरा बाजूलाच उभी असते आणि तेवढ्यात पाठीमागून देविका धावत येते आणि म्हणत असते, अंकल अंकल कधी आलात तुम्ही? त्यावर आता तो अंकल म्हणत असतो, डार्लिंग आताच आलो. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्याला थोडीफार आयडिया असते की हा तर कुठल्या तरी लोकल नाटक कंपनीतला माणूस दिसतोय, कारण हा देविकाचा अंकल तिच्या नात्याने काही मॅच होत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय सत्याने आता या माणसाच्या मागची सगळी कहाणी शोधून काढण्याचं ठरवलेलं असतं. त्यासाठी त्याने हळूच देविकाच्या अंकलचा एक फोटो काढलेला असतो आणि तो फोटो आपल्या मित्रांमध्ये व्हायरल करत असं म्हटलेलं असतं, दोस्तांनो हा माणूस कुठला आहे, तुम्ही कुठं पाहिला आहे का किंवा कुठे राहतो याबद्दलची काही माहिती तुम्हाला असेल तर मला लगेचच कॉल करा. त्यावर लगेचच आता सत्याच्या बऱ्याचशा मित्रांना तो फोटो गेलेला असतो. शेवटी एका मित्राने त्या माणसाला ओळखलेलं असतं आणि लगेचच तो सत्याला कॉल करतो. सत्याने फोन उचललेला असतो. तो म्हणत असतो, सत्या दादा, अरे तू टाकलेला मेसेज बघितला, तो माणूस तर मी आपल्या एका गल्लीमध्ये पाहिला आहे अमुक अमुक एरियाच्या. त्यावर सत्या म्हणत असतो, नक्की ना भावा? त्यावर तो सत्याचा मित्र म्हणत असतो, हो दादा, अरे हा तर एका नाटक कंपनीत काम करतो, वेगवेगळे रोल प्ले करत असतो. पण सत्या दादा मला सांग, तू या माणसाला का शोधतोयस? त्यावर सत्या म्हणत असतो, भावा ते तुला नंतर सांगतो, फक्त मला इतकं सांग हा राहतो कुठे किंवा हा कुठे काम करतो, याचं नाव काय वगैरे वगैरे, किंवा तुझ्याकडे ह्याचा एखादा व्हिडिओ वगैरे मिळेल का, याची जरा सोय कर ना.
त्यावर तो सत्याचा मित्र म्हणत असतो, हो हो, याचा एक काय अनेक व्हिडिओ मिळतील, कारण याने अनेक ठिकाणी काही ना काही छोटे मोठे कार्यक्रम केलेच आहेत ना. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, भावा एक नंबर काम केलंस तू, बघ बघ ह्याचा एखादा तरी व्हिडिओ एखादा तरी व्हिडिओ तू मला आत्ताच्या आत्ता पाठवच. त्यावर लगेचच आता सत्याचा मित्र म्हणत असतो, दे दे मला थोडा वेळ दे, मी कुठून ना तरी याचा व्हिडिओ काढतो. आणि अशातच सत्याने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता देविका निरूपाला म्हणत असते, आई आई हे माझे अंकल आहेत. आणि अशातच आता सत्या लगेचच पुढे येतो आणि म्हणत असतो, देविका तुझा हा अंकल जरा जास्तच जोकर नाही वाटत आहे का? त्यावर देविका म्हणत असते, ए सत्या, माझ्या अंकलला जोकर म्हणायचं नाही हा, ते तिकडच्या लोकांची स्टाईलच तशी असते, तिकडे असे आलिशानच कपडे घातले जातात. तुझ्याकडे साधारण शर्ट आहे, पॅन्ट आहे, पण तिकडे ह्यांचं एखादं शर्ट बघशील तर कमीत कमी लाखोतला असेल. बघ त्यांच्या हातातलं ब्रेसलेट किती तोळ्याचं असेल तुला कळणार पण नाही. त्यावर लगेचच आता निरूपा त्या जोकर माणसाच्या हातातील ब्रेसलेट पाहत असते आणि ती स्वतःशी बोलत असते, हे ब्रेसलेट तर मला नकली वाटतंय, कारण ओरिजिनल ब्रेसलेटमध्ये जी चमक आणि जी एक वेगळेचपणा असतो तो जाणवत नाही आहे. त्यावर लगेचच आता निरूपाच्या चेहऱ्याकडे पाहत ही जी देविका आहे ती म्हणत असते, आई कसला विचार करताय, तुम्हाला माझा कोणता तरी एक नातेवाईक हवा होता ना, बघा माझे अंकल आलेत, अंकल बसा ना तुम्ही, मी तुमच्यासाठी मस्त चहा आणि काहीतरी नाश्ता आणते. तेवढ्यात देविकाचं लक्ष समोरच असलेल्या मीराकडे जातं आणि देविका म्हणत असते, ए मीरा बघतेस काय, आण ना चहा नाश्ता, माझे अंकल आलेत तरी तू उभी आहेस. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, ए देविका ऑर्डर नाही सोडायची हा, ऑर्डर सोडायची नाही, तुझे अंकल आहेत ना, जा जा तू चहा नाश्ता आण. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई बघा ना काहीतरी बोला तुम्ही. त्यावर निरूपा मात्र त्या जोकर माणसाकडेच बघत असते, कारण तिला देविकाचा हा नातेवाईक आहे हे पटतच नसतं. आणि अशातच आता शेवटी सत्याच्या मोबाईलवर सत्याच्या मित्राचा कॉल आलेला असतो. सत्या रिसीव्ह करतो. मित्र म्हणत असतो, सत्या दादा तू सांगितलेलं काम केलंय मी, त्या माणसाचा एक व्हिडिओ मी तुला पाठवलाय, बघतो. त्यावर सत्या म्हणत असतो, भावा एकच नंबर काम केलंस तू, चल चल नंतर भेटतो तुला. आणि अशातच सत्याने फोन ठेवलेला असतो. सत्या लगेचच आपल्या मोबाईलमध्ये आलेला तो व्हिडिओ प्ले करतो. तो व्हिडिओ प्ले केल्यानंतर सत्या मात्र लगेचच स्वतःशी बोलत असतो, सत्या म्या सत्या, शेवटी शोधून काढलाच या जोकर माणसाची हिस्ट्री. आणि लगेचच आता त्या व्हिडिओला पाहून सत्या हसायला लागतो. मीरा म्हणत असते, काय हो हसताय का तुम्ही? त्यावर आता सत्याने तो व्हिडिओ मीराला दाखवल्यावर मीराही म्हणते, अहो हा व्हिडिओ तर या देविकाच्या अंकलचा आहे. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, हो हा व्हिडिओ या जोकरचाच आहे.
पण लक्षात ठेव धूमकेतू, हा इथे आलेला देविकाचा अंकल नाहीये, तर हा नाटक कंपनीत काम करणारा एक साधा ॲक्टर आहे. त्यावर आता मीरा एकदम चाट पडते. ती म्हणत असते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे, या देविकाने नकली माणसाला स्वतःचा अंकल बनवून आणलंय का? त्यावर सत्या म्हणत असतो, हो धूमकेतू, अगदी बरोबर ओळखलंस तू. ही देविका दिसते तेवढी शाणी नाही, तर ती अतिशाणी आहे. आणि अशातच आता देविकाने आतून चहा नाश्ता स्वतःच्या अंकलसाठी आणलेला असतो. त्यावर लगेचच आता त्या अंकलला देविका म्हणत असते, अंकल बसा, चहा नाश्ता घ्या. आता तो जोकर चहा नाश्ता घ्यायला बसताच लगेचच सत्याने तो व्हिडिओ सगळ्यांसमोर प्ले केलेला असतो. आणि सत्या म्हणत असतो, बघा हा जो जोकर बसलाय ना चहा नाश्ता करायला, त्याचा खरं रूप बघा. त्यावर मात्र आता तो व्हिडिओ पाहून देविका आणि तो स्वतः आलेला जोकर एकदम हँग होतो. देविका स्वतःशी बोलत असते, बाप रे, सत्याकडे हा व्हिडिओ कुठनं आला? आणि अशातच आता निरूपा तो व्हिडिओ पाहते आणि निरूपा ही त्या व्हिडिओकडे पाहून एकदम स्तब्ध झालेली असते, कारण हा आलेला देविकाचा नातेवाईक या व्हिडिओमध्ये काय करतोय. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, निरूपा पाहिलंस का, या तुझ्या देविकाने नकली अंकल बनवून आणलाय. अगं हा एका कार्यक्रमात काम करणारा साधा ॲक्टर आहे. बघ तुझी देविका किती पोचलेली आहे, म्हणजे नकली नातेवाईक तुझ्यासमोर उभा करते. त्यावर मात्र देविका म्हणत असते, सत्या उगाचच माझ्या अंकलला बदनाम करू नको हा. हा व्हिडिओ तू कुठून कसा काढलास? आज कम्प्युटरने असा व्हिडिओ बनवता येतो. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्पा बस देविका, असला व्हिडिओ एका क्षणात नाही बनत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सत्याने जे केलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.